स्वागत आहे तुमचे SHIGHRATA'S KITCHENमध्ये. हे गुलाबजामुन पहा किती रसरशीत आणि पाहता क्षणी खावेसे वाटणारे असे गुलाबजामुन झालेले आहेत आणि आतमध्ये गुठळी राहिलेली नाही आणि आतपर्यंत पाक मुरलेला आहे. आणि हे गुलाबजामुन आहेत ते अगदी लगदा होत नाही याचा, तुम्ही कितीही दाबले तरी पूर्ववत ते स्पॉन्जी टाईप असे रसरशीत झालेले आहेत. म्हणजे हा परफेक्ट आपला गुलाबजामुन तयार झालेला आहे. तुम्हाला वाटत असेल हे मी प्रीमिक्स विकत आणले असेल आणि त्याचे बनवले असतील किंवा यामध्ये खवा घातला असेल, तर असं काहीही मी केलेलं नाही. हे घरच्या घरी मी प्रीमिक्स तयार करून हे असे सुपर टेस्टी अगदी हलवाई स्टाईल गुलाबजामुन तुम्हीसुद्धा परफेक्ट या दिवाळीला करू शकणार आहात. अजिबात बिघडणार नाहीत. अगदी डोळे झाकून तुम्ही ही रेसिपी फॉलो करा. ही सणवार असू द्या किंवा बर्थडे पार्टी असू द्या किंवा विशेष असे आपल्या जीवनातील क्षण असू द्या, तेव्हा पंचपक्वानातील ही डिश हमखास आपल्या घरामध्ये किंवा बाहेर कुठेही तुम्ही जा, हा मेनू आपल्याला खायला मिळतोच. आणि गुलाबजामुन आवडत नाही असा एकही व्यक्ती शोधूनही सापडणार नाही. तुम्ही पहिल्यांदा जरी हे गुलाबजामुन केलेत तर परफेक्टच तुमचा गुलाबजामुन होणार. अगदी बॅचलरसुद्धा हे गुलाबजामुन अगदी सहज बनवू शकणार आहेत. दिवाळीमध्ये मार्केटमधून प्रीमिक्स विकत आणत असाल किंवा खवा आणत असाल आणि त्यापासून गुलाबजामुन करत असाल, पण आता या दिवाळीत आपल्या आपण घरीच प्रीमिक्स तयार करायचे आहे आणि या पद्धतीचे रसरशीत गुलाबजामुन भरपूर करा आणि मस्त दिवाळी एन्जॉय करा. ही रेसिपी खूप साऱ्या ट्रिक व टिप्ससहित तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे, त्याच्यामुळे आत्ताच रेसिपीला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा आणि हो, कमेंट करायला विसरू नका. तर चला वेळ न घालवता आपण लगेच रेसिपीला सुरुवात करू. तर सुरुवात प्रथम आपल्याला पाक करून घ्यायचा आहे. त्यासाठी एक वाटी साखर घेतलेली आहे, गॅस बंद आहे आणि एक वाटी साखर घालून लगेच त्यामध्ये मी अडीच वाटी त्याच वाटीनं पाणी घालायचं आहे. तर आता गॅस मी चालू केलेला आहे आणि या पद्धतीने साखर आपल्याला विरघळेपर्यंत हलवून घ्यायची आहे आणि हलवत राहायचं आहे, कारण तळाला साखर चिटकू शकते आणि मग पाकाचा कलर चेंज होऊ शकतो किंवा मग करपट वास येऊ शकतो. त्यामुळे या पद्धतीने साखर हलवून घेतली आणि मग गॅसची फ्लेम लो करायची आहे आणि लगेच त्यामध्ये विलायची पावडर घालायची आहे. अंदाजे सात ते आठ मिनिट झालेले आहेत. मीडियम फ्लेमवर हा पाक केलेला आहे आणि गुलाबजामुनसाठी नेहमी पाक हा पातळच ठेवायचा आहे, कधीच आपल्याला घट्ट पाक करायचा नाही किंवा एक तारी दोन तारी असला प्रकार करायचा नाही. फक्त ऑइली असा चिकट किंवा मधासारखा त्याला एक टेक्स्चर आलं की गॅस बंद करायचा आहे. आता पाक आपला तयार झालेला आहे. करून ठेवला की लगेच गुलाबजामुन गरमागरम पाकामध्ये सोडता येतात.
आता गुलाबजामुनचे प्रीमिक्स तयार करण्यासाठी लक्षात घ्या, अर्धी वाटी मैदा घेतलेला आहे आणि त्याच वाटीने अर्धी वाटी मी मिल्क पावडर घेतलेली आहे. मिल्क पावडर कुठेही सहज मिळते दुकानामध्ये आणि कोणत्याही कंपनीची घ्या, कुठलीही क्वालिटी घ्या, काहीही होत नाही. आणि आता चहाच्या चमच्याने मी एक चमचा बेकिंग सोडा जो आपण भज्यामध्ये घालतो तो सोडा इथे मी घातलेला आहे. आता सर्व जिन्नस हे चाळणीने आपल्याला चाळून घ्यायचे आहेत, म्हणजे त्यातील सगळ्या गुठळ्या किंवा कचरा वगैरे असेल तर तो साफ होईल. आता पहा, या पद्धतीने सर्व जिन्नस मी चाळणीने चाळून घेतलेले आहेत. आता हे झालं आपलं प्रीमिक्स. आपण जे ब्रँडेड कंपनीचे जरी प्रीमिक्स आणले तर त्यामध्ये हेच इन्ग्रेडियंट्स असतात, त्याच्यामध्ये वेगळं काहीच नसतं. तर आता हे चमच्याने एकसारखं करून घ्यायचं आहे. असं प्रीमिक्स तयार करून तुम्ही कितीही महिने ठेवू शकता आणि आयत्या वेळेस तुम्ही गुलाबजामुन करू शकता. फक्त गुलाबजामुन जेव्हा आपण बनवतो तेव्हा त्याच्यामध्ये आपल्याला सांगितल्याप्रमाणे तूप घालून मग आपल्याला पीठ हे मळून घ्यायचं आहे. तर आता यामध्ये छोट्या चमच्याने दोन चमचे तूप घातलेलं आहे आणि जेव्हा रेडीमेड प्रीमिक्स असतं त्याच्यामध्ये सुद्धा तुपाचा वापर केलेला असतो आणि त्याच्यामुळे ते जास्त काळापर्यंत चांगल्या स्थितीत राहत नाही, वास येऊ शकतो. तर आपण हे घरच्या घरी असं ताजं प्रीमिक्स तयार करून या पद्धतीने गुलाबजामुन जर केले तर तुमचे गुलाबजामुन कधीच बिघडणार नाहीत, फसणार नाहीत. मिक्स तयार केल्यामुळे आपल्याला क्वालिटी आणि क्वांटिटीही मिळते. तर आता तूप सगळं पिठाला व्यवस्थित मी चोळून घेतलेलं आहे आणि दोन तीन मिनिट झाली मी ही प्रोसेस करत आहे. असे केल्याने प्रीमिक्सला एक छान मॉइश्चर आलेले आहे आणि मस्तपैकी आपले गुलाबजामुन आहेत ते रवाळ आणि स्पॉन्जी होणार आहेत. तर आता ज्या वाटीने मी मैदा आणि मिल्क पावडर घेतली होती त्याच वाटीने अर्धी वाटी गरम करून थंड केलेलं हे दूध आहे. तर आता थोडं थोडं दूध आपल्याला घालून आपल्याला हे पीठ आहे ते मळून घ्यायचं आहे. लक्षात घ्या, एकदम दूध घालू नका, हलक्या हलक्या हाताने थोडं थोडं दूध करत आपल्याला हे घालायचं आहे. मी नंतर तुम्हाला सांगतेच एवढ्या दुधातून आपलं किती दूध शिल्लक राहिलं आहे. तर पहा, या पद्धतीने मी अगदी थोडं थोडं दूध करत घालत आहे आणि मस्तपैकी हाताने हे पीठ आहे ते मळून घेत आहे. गुलाबजामुन परफेक्ट होण्यासाठी हे पीठ चांगल्या प्रकारे मळून घेणं खूप गरजेचं आहे. तर काय होतं, आपण कधी कधी एकदम घट्ट पीठ मळतो आणि मग गुलाबजामुन जेव्हा आपण हातावर करतो तेव्हा गुलाबजामुनला एक मुलायमपणा किंवा असा सॉफ्ट होत नाही, त्याला क्रॅक जातात किंवा मग तडे गेल्यासारखे होतात.
अर्धी वाटी दुधातून इतकं दूध हे शिल्लक राहिलेलं आहे. आणि हे पीठ जर तुम्ही पाहाल तर पातळ पीठ आहे, घट्ट पीठ केलेलं नाही. असे पीठ तयार केल्यामुळे गुलाबजामुन गंड होत नाहीत, निब्बर होत नाहीत आणि आत गुठळीसुद्धा राहत नाही. तूप थोडं घालून घेतलेलं आहे आणि हाताला वगैरे चिटकलेलं सगळं चमच्याच्या साहाय्याने काढून घेत आहे. अगदी सहज निघते आणि आता लोण्यासारखा याचा गोळा तयार होतो आणि किती सॉफ्ट, मुलायम आणि अगदी लुसलुशीत हे पीठ तयार झालेले आहे. कुठेही मी घट्ट पीठ मळलेलं नाही, पाहिल्यानंतरच तुमच्या आता लक्षात येईल. आणि या पद्धतीने पीठ तयार केल्यानंतर एकसारखं आपल्याला करून घ्यायचं आहे. आणि मिल्क पावडर असल्यामुळे भरपूर यामध्ये ऑइल सुटल्यासारखं होतं, त्यामुळे जास्त तुपाचा वापर न करता फक्त मी एक चमचा परत मी तूप घालून हे पीठ आहे ते मळून घेतलेलं आहे. आणि पहा किती सॉफ्ट हे पीठ तयार झालेलं आहे. तुम्ही कशाचेही गुलाबजामुन जेव्हा कराल तेव्हा याच पद्धतीने असं पातळ पीठ आपल्याला ठेवायचं आहे, तेव्हा तुमचे गुलाबजामुन मस्त तयार होणार आहेत. आणि आता लगेच आपण याचे गुलाबजामुन करून घेऊ. तर पहा इतके दूध माझे शिल्लक राहिलेले आहे आणि अर्धी वाटीसुद्धा दूध याला लागलेलं नाही. आता थोडासा तुपाचा हात घेऊन आपण लगेच हे गुलाबजामुन आहे ते करून घेऊ. सर्व पीठ हातावर घेऊन त्याचे समान दोन भाग करून घ्यायचे आहेत आणि मस्तपैकी त्याचा असा रोल तयार करायचा आहे. आणि काय मस्त पीठ तयार झालेलं आहे, काय चमक आलेली आहे पिठाला आणि पीठ आपलं परफेक्ट तयार झालेलं आहे. कशावरून ओळखायचं, पिठालासुद्धा कुठे क्रॅक गेलेले नाहीत, अगदी मस्त एकसारखं पीठ आपलं तयार झालेलं आहे. तर पहा या पद्धतीने समान आकाराचे मी गोळे तोडून घेत आहे. यामुळे काय होणार आहे, एकसारखे गुलाबजामुन होतात, लहान मोठे होत नाहीत. दोन्ही रोलचे आता याच पद्धतीने गोळे तोडून घेऊ आणि पीठ परफेक्ट तयार झाले की गुलाबजामुनसुद्धा परफेक्ट तयार होतात. आपल्याला गुलाबजामुन बनवायला सुद्धा वेळ लागत नाही. हातावर जास्त वेळ जेव्हा पीठ घट्ट होते तेव्हा आपल्याला बराच वेळ हातावर एकसारखं करत राहावं लागतं. असे पीठ तयार झाल्यानंतर अगदी एक मिनिटसुद्धा तुमचा लागत नाही गुलाबजामुन बनवायला. आता हवा तसा तुम्ही आकार द्या, गोल करा किंवा सिलेंडरचा आकार द्या. तर मी आता सिलेंडरचा आकार देऊन हे असे या पद्धतीचे गुलाबजामुन बनवून घेत आहे. पाहिलं तुम्ही किती झटपट गुलाबजामुन तयार झालेला आहे. मला हातावर जास्त वेळ चोळत बसावं लागलेलं नाही, अगदी सहज लोण्यासारखा हा गोळा पाहिजे तसा वळतो आणि मस्तपैकी एकसारखे एका आकाराचे क्रॅक न जाणारे मऊसूत गुलाबजामुन झटपट तयार होतात आणि एवढ्या पिठापासून अगदी आरामात वीस गुलाबजामुन तयार होतात आणि बऱ्यापैकी मोठे असतात, अजिबात छोटे गुलाबजामुन नाही येते, खूप मोठे गुलाबजामुन होतात. आता ही साईज पहा, केल्यानंतर तर ही साईज आहे ती डबलच होणार आहे. तर मस्तपैकी पहा गुलाबजामुन आपले एकसारखे तयार झालेले आहेत. सर्व गुलाबजामुन या पद्धतीने मी सिलेंडर आकाराचे तयार करून घेतलेले आहेत. एकाही गुलाबजामुनला तुम्हाला क्रॅक वगैरे दिसणार नाही. पीठ जर घट्ट मी मळलं असतं तर भरपूर सारे क्रॅक गेले असते आणि असे मऊसूद गुलाबजामुन तयार झाले नसते. तर आता एक कढई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये मी शेंगदाणा तेल घालत आहे. तुपात तळायचे असले तरी तुपात तळू शकता किंवा तेलामध्ये तळू शकता, ते स्वादिष्टच लागतात. तर आता पहा तेल हलकंसं गरम झालेलं आहे, अजिबात कडकडीत मी गरम तेल केलेलं नाही आणि गॅसची फ्लेम अगदी लो आहे आणि लो फ्लेमवरच आपल्याला हे गुलाबजामुन आहेत ते तळून घ्यायचे आहेत. एकदम कडकडीत तेलावर पटपट कलर येऊ द्यायचा नाही गुलाबजामुनला, आतपर्यंत मस्त सोनेरी कलरवरती हे गुलाबजामुन तळायचे आहेत. तेल खूप कडकडीत असेल आणि तुम्ही गुलाबजामुन जर आत सोडले तर पटकन गुलाबजामुनला वरून कलर येईल, फक्त आतपर्यंत ते तळले जाणार नाहीत आणि मग पाकामध्ये सोडले गुलाबजामुन तर मग आतमध्ये गुठळी राहणार आहे. ह्या ट्रिक आहेत त्या लक्षात घ्या. तर पहा या पद्धतीने गॅसची फ्लेम अगदी कमी आहे, कमी गॅसवर या पद्धतीने मी उलथन्याच्या साहाय्याने गोलाकार असे सगळे गुलाबजामुन आहेत ते सतत फिरवत आहे. मस्त चांगला ब्राऊन कलर येऊ द्यायचा आहे आणि या कलरवरती गुलाबजामुन लगेच मी काढलेले आहेत आणि पाकात सोडलेले आहेत. गरमागरम गुलाबजामुन लगेच पाकात घातलेले आहेत. लगेच आता दुसरी बॅच याच पद्धतीने तळून घेऊ आणि तळताना का लक्षपूर्वक तळा, खूप पटकन कलर येतो गुलाबजामुनला, त्याच्यामुळे सतत आपल्याला लक्षपूर्वक हलवत राहायचे आहेत, म्हणजे एकसारखा कलर येतो, कोणता गुलाबजामुन करपणार नाही, डागणार नाही, एकसारखा गुलाबजामुनचा कलर दिसतो, दिसायला सुरेख दिसतात. आणि गुलाबजामुन खूप कमी इन्ग्रेडियंट्सपासून बनतात, पण सगळ्या स्टेप अत्यंत फॉलो करणं गरजेचं आहे. लक्षपूर्वक सगळ्या स्टेप तुम्ही जर केल्या तर परफेक्ट गुलाबजामुन होतो. आपल्याला वाटतं तेलामध्ये काय घालायचं, पटकन तळायचं, पीठ कसंही मळायचं आणि कसंही प्रमाण घ्यायचं, तर अजिबात असं होत नाही. त्याला परफेक्ट मेजरमेंट असते, छान पद्धतीने त्याला तळावे लागतात, पीठ व्यवस्थित मळावं लागतं, मग तुम्हाला हवा तसा तुमच्या मनासारखा गुलाबजामुन खायला भेटतो. तर या पद्धतीने मी सगळे गुलाबजामुन हे पाकामध्ये सोडून घेतलेले आहेत आणि पॅच्युल्याच्या साहाय्याने या पद्धतीने पाकामधले गुलाबजामुन ढवळत आहे आणि तिकडची बॅचसुद्धा आपली तळून झालेली आहे. गॅस मी बंद केलेला आहे आणि सगळे माझे गुलाबजामुन हे तळून झालेले आहेत आणि काय सुरेख दिसत आहे. तुम्ही साईज पहा तळल्यानंतर आणि आता पाकामध्ये मुरल्यानंतर त्याची साईज किती होते ते. तर आता सगळे गुलाबजामुन करून झाल्यानंतर परत एकदा पॅच्युल्याच्या साहाय्याने या पद्धतीने हलवून घ्यायचं आहे आणि पाकसुद्धा आपला किती प्रमाणात तयार झालेला आहे पहा. अजिबात जास्तीचा पाक नाही किंवा खूप कमी नाही, मस्त सगळे गुलाबजामुन तळलेले आहेत, पाकामध्ये डुबलेले आहेत. आता दोन तासासाठी आपण हे असं झाकून ठेवू आणि दोन तासानंतर आपण हे उघडून पाहू. याची साईज आहे ती पहा डबलच झालेली आहे. मस्त रसरशीत आतपर्यंत पाक गेलेला आहे आणि तुम्ही कितीही गुलाबजामुन दाबला तरी त्याचा तुकडा पडणार नाही. स्पॉन्जी रसरशीत गुलाबजामुन तयार झालेले आहेत, कुठेही गिळगिळ गुलाबजामुन नाहीत. तुम्ही सगळे गुलाबजामुन पहा, एक सुद्धा गुलाबजामुन किती हलवलं तरी त्याचा तुकडा पडणार नाही, तुटणार नाहीत आणि ना याच्यामध्ये गाठ किंवा गुठळीसुद्धा राहिलेली नाही. तुम्ही पाहू शकता याचं आतून टेक्स्चर पहा किती सुंदर एकसारखं आलेलं आहे, किती रसरशीत हा गुलाबजामुन तयार झालेला आहे. माझी खात्री आहे तुम्हाला आता इथून पुढे कधीच गुलाबजामुन बनवायला कसलीही अडचण येणार नाही किंवा तुमचे गुलाबजामुन हे फसणार नाहीत. पद्धतीने कितीही क्वांटिटीमध्ये तुम्ही गुलाबजामुन करून बिझनेससुद्धा करू शकता. आता खवा आणि रेडीमेड प्रीमिक्स हे विसरून जावा. घरच्या घरी आपण स्वतः बनवलेले प्रीमिक्स वापरून असे मस्त परफेक्ट गुलाबजामुन तयार करा. कसे झाले आहेत मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा, लाईक शेअर करा. परत भेटूया अशाच मस्त आणि जबरदस्त व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.